नमस्कार सर्वांना. ही एकादशी म्हणजे अजा एकादशी ही भगवान विष्णूंची सर्वात आवडती एकादशी मानली जाते. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात, म्हणजे संपूर्ण वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि आपण त्याचे उपवास हे करत असतो. तर अजा एकादशी ही यावर्षी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून एकोणावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे अजा एकादशीचे व्रत हे एकोणतीस ऑगस्टलाच आपण साजरे करणार आहोत. म्हणजे एकोणतीस ऑगस्टलाच आपण अजा एकादशीचा उपवास हा करणार आहोत, कारण धर्मशास्त्रात फक्त उदयतिथीच योग्य मानली गेलेली आहे. अजा एकादशीसोबतच एकोणतीस ऑगस्टला सर्वार्थ सिद्धी योगही असणार आहे. या एकादशीचे महत्त्व काय आहे? हिंदू कॅलेंडरनुसार अजा एकादशी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला येते. भगवान विष्णूने अजा एकादशीची माहिती युधिष्ठिराला दिली होती. या दिवशी व्रत पाळल्यास आणि विधीनुसार पूजा केल्याने मनुष्याला त्याच्या सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी व्रत आणि विधीनुसार पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर सकारात्मक परिणाम होतो असे मानले जाते. अजा एकादशीला स्नान आणि दानाचेही फार महत्त्व आहे. तर अजा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूर्व दिशेला चौरंग ठेवून त्यावर पिवळे कप कपडे पसरावे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून कलश ठेवावा. यानंतर भगवान विष्णूंना पिवळी फुले, नारळ, फळे या गोष्टी अर्पण करून आरती करावी. एकशे आठ वेळा ओम अच्युते नमः या मंत्राचा जप करावा. दिवसभर हे व्रत करावे. सकाळी सकाळी विष्णूंच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून अजा एकादशीची व्रतकथा ऐकावी. त्यानंतर फ फलाहार करावा. एकादशीच्या दिवशी कोणत्या गोष्टींची खबरदारी घ्यायची आहे? सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून व्रताचा संकल्प करावा. अजा एकादशीला घरामध्ये शक्यतो कांदा लसणाचा स्वयंपाक करू नये. एकादशीच्या दिवशी उपवास ठेवावा आणि शक्य झाल्यास भगवान विष्णूंचे ध्यान ध्यान करावे. जर काहीच जमलं नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. अजा एकादशीच्या दिवशी वादापासून दूर राहावे. घरामध्ये कटकटी भांडणं करू नये. अजा एकादशीच्या पूर्वसंध्येला हलके आणि सात्विक अन्न खावे, ज्यामुळे उपवासाच्या दिवशी तुम्ही सक्रिय राहू शकाल. प्रत्येक एकादशीचे व्रत हे द्वादशीला सोडले जाते.
तर भगवान विष्णूंची पूजा करावी. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणाला भोजनदान करून किंवा एखाद्या गरजूला दान करून तुम्ही त्यानंतर उपवास सोडू शकता. त्यानंतर अजा एकादशीच्या दिवशी हा मंत्र म्हणायचा आहे. उपेंद्राय नमः, ओम नमो नारायणाय, मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरु गरुध्वज, मंगलम पुंडलिकाक्ष, मंगलाय तनोहरी या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावावा. त्याचबरोबर या दिवशी विष्णू सहस्रनामाचे, व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर या दिवशी भात खाऊ नये, या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जर विष्णू सहस्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर ते तुम्ही यूट्यूबला लावून फक्त श्रवण केलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी अगदीच काही जमलं नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मनातल्या मनात जप केला तरीसुद्धा चालेल. विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम हे पठण करायचं आहे, नाही तर श्रवण तरी करायचं आहे. तर आपला आजचा एकादशीचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.